नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यातल्या एका आमदाराने मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याला मुंबईला जो समाज गेला होता त्यासाठी पन्नास लाख रुपये दिल्याचा एक खळबळजनक ऑडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बघूयात काय आहे नेमका.
हा
तुला नमिता ताईचं काय दिसतं?
कोणतं?
तुला कळतं का काय वागायचं कळतं का तुला किशोर?
मला वागायचं काय? मी असं काय कोणाला वाईट बोलतो का?
तू त्या या सप्त्यामध्ये तू असाच बोलला, तुला लय टिकारला का तू?
कोणत्या सप्त्यामध्ये?
या गावाच्या सप्त्यात तू अक्षय भाईला क्रॉस केलं तर तू का लय मोठा आहे का तू?
नाही नाही नाही, काय क्रॉस केलं मला ते सांगा ना.
तू शंभर वेळेस असलंच क्रॉस करतो, मी तुला जाऊन द्या जाऊन द्या म्हणतोय, तुला जाऊन द्या किशोर गुडीनं. तू कशामुळे लिहितो त्यांच्या विरोधात?
काय लिहिलं काय विरोधात मी सांगा ना मला.
केज मतदारसंघात ए थांब माझा ऐक, केज मतदारसंघात एका तरी माणसाने लिहिलंय का त्यांच्या विरोधात?
मी हा मग पोस्ट करा ना म्हणा, ज्यांना पाठिंबा द्यावा ना म्हणून.
मला मला दाखव त्यांच्या विरोधात, मला दाखव लिहिलंय का कोणी?
नसन लिहिलं ते.
आज आज पन्नास लाख रुपये खर्च आहे त्यांचा सगळ्या लोकांना पाठवायला. तुला माहिती का ते? तुला माहिती का सांग ना. किती जण आमदार निवासला आहेत, किती जण हॉटेलला आहेत, तुला माहिती का?
मला तुम्ही गरम बोलूच नका.
तू गरम ना, तू का लिहिलंस मला सांग. मला मला एखाद्याचा पोस्ट लिहिलेली दुसऱ्या माणसाची दाखव नमिता त्याच्या विरोधात लिहिली आणि मला ते स्क्रीनशॉट करून टाक.
नसन लिहिली ती.
तुला ह्याच्या अगोदर दोनदा मी सांगितलंय का लिहू नको ते आपल्या घरची माणसं आहेत म्हणून.
पण मी काय चुकीचं लिहिलंय त्यांच्याविषयी आधी?
कशामुळे लिहिलं? तुझी काय गरज लिहायची मला सांग. मला बोलायचं तू तुला जे तुला तुला जे पाहिजे ते मला बोल ना तू.
त्यांच्या ह्याच्या अगोदर मी काय लिहिली त्याच्याविषयी पोस्ट? मी
मी ते पत्र तुला टाकलं असतं ना.
मी काय म्हणतोय, मी त्यांच्याविषयी तुम्हाला काय बोललेलं दिसलो?
किशोर असा वागू नको, ऐक ना, जे जीवन आहे माणसाचं ऐक.
मी काय बोललेलं दिसलो?
हे बघ, आम्ही बी चार दिवस झाला मुंबईमध्ये. तू कुठे आहेस मुंबईमध्ये मला सांग, मी तिथे येतो दहा मिनिटात.
मुंबईमध्येच आहे मी बी, या
अरे कुठं सांग ना मला, मी तिथे येतो. तू कुठे आहेस आता सांग.
नवी मुंबईमध्ये आहे मी.
हा
नवी मुंबई.
तू ये आता इथं पाटला बशी आहे मी भाऊ आता महानगरपालिकेच्या पुढे उभा आहे मी, ये.
मी तर नवी मुंबईत आहे आता. एवढं लांब अंतर संध्याकाळी कसं येईन मी आता?
काय बटा तू ते कट कर, पहिली पोस्ट कट कर. माझ्यावर जर प्रेम असेल तर एक मिनिटात पोस्ट कट करते, आणि नसेल तर मी तुझ्या आताच बघा एक घंट्यात तुझ्या नवी मुंबईला येतो.
जे तुमची भाषा मला लय तुम्ही अरे घरी बोलायला लागला.
नाही नाही, मला रागच आलाय तुझा, तुझा रागच आलाय. मी मुद्दाम बोलतोय तुला, मला राग आलाय किशोर तुझा. माझ्या बघ, आणि माझ्यावर जर तुझा माझं तुला बघायचं असेल तर पोस्ट डिलीट करू नको. मी एक दीड घंट्यात तुझ्या पैसे येतो. हो, मी कृष्णा मेशेला, विशाल हावळेला सगळ्याला घेऊन येतो तिथं.
काय काय करताय त्यांना घेऊन येऊन?
नाही ना, मला बघू दे आता. मी नंदू शेटला तुला फोन लावतो, तू काय केलंस आणि नंदू शेटनं काय केलं हे तुला दाखवायचे मला.
मला कोण उपयोग आहे?
नंदू शेटने जर एकावन्न लाख खर्चिले असेल तर तुला पंच्याहत्तर लाख खर्चावं लागते, आणि तू जर पंच्याहत्तर लाख खर्चिले असेल तर नंदू शेटला मी तीन कोटी खर्चायला होतो.
आपण ते आमदार आहे ना ते.
ए ते आमदार फेमदार बोललो तू काय लिहिलंस मग सांग.
तुम्ही मला असं उगाच भांडणाचं बोलू नका.
नाही नाही नाही, ए मी तुला अधिकाराने बोलतोय, ते भांडण फिंडण ते शब्द वापरू नको तू.
मग आता तुम्ही काय करायला? माणसं मायापाशी घेऊन यायला लागले, माणसं घेऊन यायला काय म्हणणार आहे?
हो ते पोस्ट पोस्ट कट कर. मग तू मला सांगायचं ना दादा नमिता ताईला पत्र द्यायला हवं, मी सांगितलं असतं ना.
तर मंडळी, हा ऑडिओ तुम्ही ऐकलाय. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छित आहोत. आम्ही या आवाजाची, ऑडिओची पुष्टी करत नाही. Marathi Express या आवाजाची पुष्टी करत नाही. तर मंडळी, आपण येऊयात मुद्द्याकडे. मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने जे आंदोलन नेलं होतं आणि आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी ज्या लाखोंच्या कोटींच्या संख्येने मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झाला होता, त्या समाजाला पाठवण्यासाठी बीड जिल्ह्यातल्या एका तालुक्यातल्या आमदाराने किती मोठा खर्च केलाय हे सांगत असताना एक व्यक्ती यामध्ये आपल्याला ऐकायला मिळते आहे. दुसरी व्यक्ती त्याला विरोध करते आहे आणि ती व्यक्ती मराठा समाजातली आहे असं सांगितलं जात आहे. तर आपल्या आमदाराने किती मोठा खर्च केलेला आहे, बीड जिल्ह्यातल्या ह्या आमदाराने किती मोठा खर्च केला आहे हे सांगण्याचा प्रकार या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतो आहे. तर काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यावरती सरळ सरळ गंभीर असे आरोप केलेले होते. ते म्हणाले होते की मनोज जरांगे यांना धनदांडग्या व्यक्ती या मदत करतात, त्यामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, त्यामध्ये बीड जिल्ह्यातले प्रतिष्ठित आणि पैसेवाले लोक जे मनोज जरांगे यांना रसद पुरवतात असा गंभीर आरोप यावेळेस लक्ष्मण हाके यांनी केलेला होता. त्यावरती कुठलंच प्रत्युत्तर कुणाकडनं आलं नाही. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये आता बीड जिल्ह्यातले जे खासदार आमदार मंडळी आहेत ते मनोज जरांगे यांच्या पाठीशी बिनधास्तपणे उभे असल्याचं बघायला मिळतं. त्यामध्ये खासदार बजरंग सोनवणे, त्याचबरोबर सोळंके, त्याचबरोबर धस, क्षीरसागर ही मंडळी उघडपणे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतात असं आम्हाला दिसतं, असं लक्ष्मण हाके म्हणतात. आता त्याचबरोबर इतर आमदार जे आहेत बीड जिल्ह्यातले, मग त्यामध्ये नमिता मुंदडा या देखील एक आमदार आहेत, त्यानंतर धनंजय मुंडे हे देखील आमदार आहेत. धनंजय मुंडे हे परळीचे आमदार आहेत, नमिता मुंदडा या केजच्या आमदार आहेत. तर ही सगळी आमदार मंडळी कोण कुणाच्या बाजूने उभे आहे हे सांगण्याचा प्रयत्न लक्ष्मण हाके यांनी केला होता आणि त्याच आशयाचा एक ऑडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला ह्या आमदाराने पन्नास लाख रुपयांची मदत केली आहे असं सांगणारा तो ऑडिओ सध्या समोर येतोय. मंडळी, या <clears throat> संपूर्ण प्रकाराबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा.